ही बातमी समोर येते. बातमी आहे साम टीव्हीच्या इम्पॅक्टची. वाहन चालकाला अमानुष मारहाण करणाऱ्या दोन्ही मुजोर पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलंय. संभाजीनगरच्या वाळुंज MIDC मध्ये दोन मुजोर पोलीस कर्मचाऱ्यांनी एका वाहन चालकाला बेदम मारहाण केली होती आणि साम टीव्हीने ही बातमी खरं तर दाखवली होती आणि अखेर प्रशासनानं साम टीव्हीच्या बातमीची दखल घेतली आणि त्या दोन्ही मुजोर पोलीस कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला. आपण पाहू शकतोय हा पोलीस कर्मचारी या वाहन चालकाला अक्षरशः काठीनं मारहाण करतोय आणि त्याच पार्श्वभूमीवर साम टीव्हीने जी बातमी दाखवली होती त्या पार्श्वभूमीवर प्रशासनानं दखल घेत या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन केलंय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी डॉक्टर माधव सावरगावे यांच्याकडून. माधव, काय सांगाल? आपण पाहतो या ठिकाणी या पोलिसांचं निलंबन करण्यात आलं. एकूणच साम टीव्हीच्या बातमीचा हा इम्पॅक्ट पाहायला मिळतोय, काय अधिकचे अपडेट्स?
मोहिनी, Chhatrapati Sambhajinagar जवळील वाळूज MIDC परिसरामध्ये एका चौकामध्ये दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी ड्रायव्हरला मारहाण केली होती आणि ती अमानुष मारहाण साम टीव्हीने काल दिवसभर दाखवल्यानंतर प्रशासनाने तातडीने त्याची चौकशी केली आणि चौकशीनंतर त्या चौकशीमध्ये दोन पोलीस कर्मचारी हे दोषी आढळल्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म
पोलीस उपायुक्त शिलवंत नांदेडकर यांनी त्याचे आदेश काढले आणि त्या आदेशामध्ये त्या दोन पोलिसांनी कर्तव्यात कसूर केली, गैरवर्तन केलं, त्याचबरोबर पोलिसांची प्रतिमा कशी डागाळली या संदर्भातले ठपके त्याच्यावर ठेवण्यात आलेले आहेत.
हम्म हम्म
साम टीव्हीनं या तरुण ड्रायव्हरची भूमिका नेमकी काय आहे हे समजून घेऊन कशा पद्धतीनं ही अमानुष मारहाण केली, कारण छोटीशी चूक असताना सुद्धा सर्वसामान्य गरिबांना पोलीस कशा पद्धतीने मारहाण करतात हे दाखवण्याचा प्रयत्न केला आणि त्याची दखल पोलीस आयुक्तांनी घेतलेली आहे.
हम्म हम्म
पोलीस उपायुक्तांनी तसे पत्र काढल्यानंतर आता त्या दोन मुजोर पोलिसांची बडतर्फी करण्यात आलेली आहे. त्यामुळं साम हा शेवटी सर्वसामान्यांच्या सोबत असणार आहे, त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण अग्रेसर राहतो आणि त्याची दखल सुद्धा आता पोलिसांनी घेतलेली आहे.
हम्म हम्म अगदी अगदी नक्कीच माधव, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.